धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
हे जे आहे
ॲग्रोवनसारखे लोक आपल्यासाठी करताय त्याला माहिती द्या.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपलं नवीन ब्लॉगमध्ये आणि कृष्णा लाईट हाऊसला. आज आपण कृष्णा लाईट हाऊसला आलो होतो. कृष्णा लाईट हाऊसला काय काय मिळतं आणि काय काय नाही ते आज बघणार आहोत. आज जसं की आपलं बांधकाम सुरू होण्यापर्यंत शेवटपर्यंत आपल्याकडे पूर्ण भेटतंय. जसं की बांधकाम सुरू झालं स्लॅबच्या टायमाला पाईप 2-3 व्हरायटीमध्ये, नंतर आपल्याकडे मेटल बॉक्स, प्लॅस्टिकचे बॉक्स, पट्टी fitting, Crompton fan, all fan, cooler, परत पॉलीकॅपचं वायर, ग्रेटवेट वायर, RRचं वायर, पूर्ण वायर फिर एकदम होलसेल रेटमध्ये भेटून जाते. आपला पत्ता आहे अंबिका चौक, कॅनल रोड, बीड. एकदा नक्की विजिट करा. अंबिका चौकातून डायरेक्ट पहिल्याच अपार्टमेंट यायचं. यायचं कुठं? कृष्णा लाईट हाऊस, इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स सर्व सामान भेटून जाणार. हे बघा, सर्वप्रथम कृष्णा लाईट हाऊसची गाडी बघा लावलेली गाडी आणि पूर्ण फॅनची कूलर. हे बघा, हे जे आहेत हे पूर्ण कूलर फिलरचा स्टॉक भरलेला आहे. आता उन्हाळा सुरू झाला आहे, उन्हाळा सुरू व्हायच्या आता आपण स्टॉक भरलेला आहे कृष्णा लाईट हाऊसला. एकदम एकदम होलसेल रेटमध्ये आपल्याकडे सर्व प्रकारचं भेटून जाईल. गोल्ड मेडलचे जेवढे बटन लागतात तेवढ्या व्हरायटीमध्ये कूलर, ट्यूबलाईट, फॅन, वायर पूर्ण. हे बघा, हे जे आहे सॅम्पल पूर्ण लावलेलं आहेत आपण. हे बघा, जे जे पूर्ण सॅम्पल लावलेले आहे, कूलर लावलेले आहेत. आणि ही जे आहे आपल्या नंतर हे आहे केबल. केबल म्हणजे कोणते सर्व्हिस वायरचे केबल, म्हणजे जसं की हे बघा व्हरायटी लावले आहेत, अँकरची व्हरायटी. आपण गिझर पण ठेवलेले होते, पण आता काय, आता उन्हाळा सुरू झाला म्हणून गिझरचं सीझन थोडंफार संपलेलं आहे. पण हिवाळ्यामध्ये आपल्याकडे गिझर पण होते, 5 लिटर होते, 10 लिटर पण. आता उन्हाळा चालू होणार, त्याच्यामुळे एकदम ब्रँडचे आपण आणले आहेत कूलर. कूलर पण बुशमध्ये नाही आलं, डायरेक्ट बेरिंगमध्ये आणलेत. आणि बेरिंगमध्ये पण सगळं कूलरला 1 वर्षाची वॉरंटी. हे ज्या दिवशी आपण घेणार त्या दिवशी डायरेक्ट पुढल्या वर्षीपर्यंत 12 महिन्याची वॉरंटी भेटणार आपल्या फक्त कृष्ण लाईट हाऊसला. ते पण बघा आता, हे बघा कूलरमध्ये 2-4 नमुने आहेत. गोल्ड मेडलमध्ये पण 3 नमुने येतात, त्याच्यामध्ये तिन्ही पण नमुने आहेत आपल्याकडं. अँकरमध्ये पण आहे, पॅनासॉनिकमध्ये पण आहे, ग्रेट वॉटमध्ये वायर पण आहे आपल्याकडं. आधी आपण बघूया नेमकं व्हरायटी कोणती कोणती आहे स्विच सॉकेटमध्ये. स्विच सॉकेटमध्ये बघा, हे मला पूर्ण लावलेलं आहे. आणि हे जे आहेत बल्ब पण आहेत आपल्याकडं. बल्ब कोणते 5 वॅट, 3 वॅट, 15 वॅट आणि LED पण बल्ब, वायरू, ट्रीप पूर्ण ते आपल्याकडे एकदम होलसेल रेटमध्ये भेटेल. आणि आता बघू अजून आपल्याकडे काय काय आहे काय काय नाही. तर अजून पण हे बघा, हे जे वायर आहे ग्रँडर, अजून परत आकड्यासाठी. हे बघा, हे अजून आपल्याकडं व्हरायटीमध्ये काय कमीच नाही आहे. बघा, गिझर पण आहेत, असं नाही की नाही संपले आहेत, पण आहेत अजून 2-4 गिझर आहेत शिल्लक आणि अजून पण ऑर्डर टाकलेलं आहे. हे बघा, खाली जे आहे सर्व्हिस वायर आहे, म्हणजे कसं आपल्याला डायरेक्ट मीटरपासून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सर्व्हिस वायरच लागतं, त्याला कॉपरचं वायर वापरता येत नाही. त्याच्यामध्ये 2.5पासून ते 6 mmपर्यंत आपल्याकडे वायर आहे. आणि वायर पण ते आहे एकदम भारी क्वालिटीचं. त्यामध्ये बघा ॲडजस्ट फॅन पण आहे, ॲडजस्ट फॅन आहे, टेबल फॅन आहे.
परत अजून काय काय आहे हे बघा, लाईट आहे, इंडक्शन शेगडी पण आहे आपल्याकडं, म्हणजे लाईटवर चालणारी कमी युनिट लागणार जशी आपल्याकडे शेगडी पण आहे. हे झुंबर आहे, झुंबर आपण भरपूर मागवले होते पण शेवटचं राहिलेलं नाही. अजून तुम्हाला जर लागत असेल तर खाली दिलेल्या नंबरला कॉल करा आणि आपण लगेच ऑर्डर करून टाकूया. तर तुम्हाला जे झुंबर लागतं ते भेटून जाईल, काही अडचण येत नाही आपल्याकडे, काय नाही काय नाही. आणि हे जे आहे इकडं जे पूर्ण लावलेलं आहे बल्बमध्ये 5 watt, 10 watt, 15 watt, 20 watt, 25 watt, 50 watt, 100 watt, 200 वॅटपर्यंत आपल्याकडे LED tube light सर्व प्रकारचे आहेत. हे जे आहेत हे आहे केबल, RRचं केबल आहे, खाली जे आहे ग्रेट वॅट आहे, परत वायरचे थप्पीत लागलेले आहे. हे बघा पूर्ण बॉक्स अजून अनबॉक्सिंग केलेलं आहे आणि अजून बॉक्स हे इकडं जे आहे तिकडं पूर्ण भरलेलं आहे. आपण अजून फिक्सिबल पाईप आहे, पाईप आहे, पाईपमध्ये कंपन्या आहेत. इकडं जे आहे LED trip आहेत, LED आहे, इकडे फिक्सिबल पाईप. परत अजून मागं फॅनची पूर्ण फप्पी लागलेली आहे, फॅनची टप्पी लागलेली आहे. परत अजून हे बघा इकडं जे आहे स्लॅबमध्ये डब्बी किंवा PVPच्या मध्ये पाईप, वायर सर्व सर्व भेटून जाईल आपल्या कृष्णा लाईट हाऊसला. आणि लवकरात लवकर या आणि आपल्या कृष्णा लाईट हाऊसला व्हिजिट करा. आपला पत्ता आहे अंबिका चौक, कॅनल रोड, बीड, कृष्णा लाईट हाऊस. त्याच्यामुळे लवकरात लवकर या आणि नाही तर खाली दिलेल्या नंबरला कॉल करा. आणि चला अजून पण बघू काय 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 नाही आपल्याकडे, अजून पण भरपूर आहे आपल्याकडे. पण आता बघूया थोडंसं शॉर्ट करून.